हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर इथं सकाळचे 6:15 वाजले होते आणि बाहेर मस्त असं वातावरण झालेलं होतं. मस्त सकाळचं हिरवगार वातावरण झालं होतं. रात्री पाऊस पडला होता, त्यामुळे मस्त वाटत होतं सकाळी. तर चला पटापटा आवरून घेऊया. आज श्रावणातील सोमवार होता, दुसरा सोमवार. मंदिरात वगैरे जायचं होतं मला, तर मी इथे दुधासाठी पिशवी खाली टाकत होते. दूधवाला येऊन दूध टाकतो त्यामध्ये. तर इथं माझं आवरून वगैरे झालं. मी आज साडी घातली होती, उपवास होता म्हणून. तर देवपूजा वगैरेही आवरली. बाहेर रांगोळी वगैरे काढून घेत होती. रांगोळी वगैरे काढून झाली माझी मस्त अशी. तर आता मुलांच्या डब्याची तयारी करायची होती, मग तेच गडबड चालू होती माझ्या मागे. सचिनचाही डब्बा बनवायचा होता, मुलांना डब्बे द्यायचे होते स्कूलमध्ये. सकाळची स्कूल असते त्यांची 8 वाजताची, त्यामुळे पटापटा आवरून घेत होते मी. तर इथं मी कणिक वगैरे मळली होती आणि बीन्सची भाजी करायची होती मला, म्हणून मी त्याची तयारी करत होते इथे. तर इथं मी भाजी वगैरे टाकली आणि पोळ्या लाटून घेत होते. मुलांचे डबे वगैरे रेडी करून दिलं, त्यांचं आवरून दिलं, ते दूध वगैरे घेत होते. तर ते निघाले होते स्कूलमध्ये आवरून वगैरे. तर इथे मी पोथी वाचत होती. तर पोथी वगैरे वाचून झाल्यावरती मी घरातले कामं आवरत होते, भांडे वगैरे, फरशी वगैरे पुसून घेतली पटपट. तर सगळी कामं आवरल्याच्या नंतर शेजारचं बाळ आलं होतं आमच्याकडे, तर मी त्याच्यासोबतच मजा करत होते. तर समर्थला आणलं मी स्कूलमधून. त्याचा आज येल्लो डे होता म्हणून त्यांनी येल्लो ड्रेस घातला होता आज. मग संध्याकाळी आम्ही महादेवाच्या मंदिरात गेलो. सचिन ऑफिसमधून आल्याच्या नंतर आम्ही गेलो मंदिरामध्ये. तर आलो आहे मंदिराजवळ. मस्त मंदिर होतं असं, काही गर्दी नव्हती एवढी मंदिरामध्ये, भजन चालू होतं. आणि तर महादेवाचं दर्शन वगैरे घेतलं. मस्त असं बाहेर त्याच्या मंदिराच्या शेजारी व्ह्यू होता, मस्त वाहतं पाणी वगैरे होतं.
थांबलो होतो आम्ही व्ह्यू बघत. आमच्यासोबत आमचे शेजारचेही आले होते आणि तर चला दर्शन वगैरे घेतलं, आता घरी निघालो. घरी आल्यावर मला उपवास सोडायचा होता आणि मी त्यासाठी स्वयंपाकाची तयारी करत होती मी इथे. तर इथं मी पनीरची भाजी केली होती आणि वरणालाही फोडणी देऊन दिली होती. तर पोळ्या वगैरे लाटून घ्यायच्या होत्या. जेवण वगैरे रेडी झालं, जेवण वगैरे केलं, किचन वगैरे आवरलं. तर चला, तर आवरून वगैरे घेतलं, जेवण वगैरे झालं. तर असा होता आजचा दिवस. कसा वाटला नक्की सांगा. बाय.